कुंचे पताकांचे भार आले वैष्णव डिंगर, भेने पळती यम किंकर नामे अंबर गर्जतसे. आजी म्या देखिली पंढरी नाचा ताती वारकरी, भार पात पताकांचे करी भीमातीरी आनंद. याचप्रमाणे आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जसा वारकऱ्यांना पंढरी बघून आनंद होतो तसाच माझ्या छोट्या वारकऱ्याला मी तयार करून घेऊन गेल्यानंतर त्याला तिथे बघून, विठ्ठलाला बघून किती आनंद झाला. तर आज आपल्या व्हिडिओची सुरुवात मस्त अशा अभंगाने झालेली आहे. तर आजचा विशेष व्लॉग आषाढी एकादशीचा आहे. व्लॉग येण्यामध्ये जरा लेट झालेला आहे, पण तरी म्हटलं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावा, कारण माझ्या शॉर्ट व्हिडिओंना तुम्ही खूप छान उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळेच म्हटलं माझ्या छोट्या वारकरीला मी तयार केलेला तो वेगळा व्हिडिओ तुमच्यासोबत येणार आहे. पण मला आज देहूमध्ये जाऊन काही नवीन गोष्टी बघायला मिळाल्या किंवा शिवमला कोणता आनंद तिथे जाऊन मिळाला ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आवर्जून लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकत असाल मी आलेली आहे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर मुख्य प्रवेशद्वाराजवळ मी आलेली आहे. तर इथे आल्यानंतर सगळ्यात आधी आज आज एका आषाढी एकादशी असल्यामुळे इथे पूर्ण जत्रेचे स्वरूप आलेले आहे. इथल्या पादुका जरी पंढरपूरला गेलेल्या असल्या तरी इथे मूर्त्या सगळ्या असतात, त्यामुळे दर्शनासाठी इथे प्रचंड प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली असते. तर सगळ्यात आधी इथे गणपतीचं दर्शन घेतलं. तर देहूचा चिंतामणी म्हणून गणपती आहे, त्या गणपतीचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या दर्शनासाठी निघालो. आजूबाजूला खरं तर मोठे वारकरी जेव्हा जातात तर गंधगोळी, बुक्का, टाळ वगैरे शोधतात, पण माझा वारकरी अजून फार छोटा आहे, त्यामुळे त्याला गाड्या, खेळणी ह्याच गोष्टी आवडतात आणि तो त्याच बघत चालला होता. आणि आम्ही त्याला भुलवत होतो की तिकडून आल्यानंतर घेऊ, नंतर घेऊ, नंतर घेऊ. पण बघूयात पुढे काय काय घेतलं शिवमनी, मी काय काय घेतलं. तर इथे बघू शकताय खूप सुंदर सुंदर असे देवाचे फोटो, देवाच्या मूर्त्या, ग्रंथ, माळा, खेळणी, नको नको तुम्हाला पाहिजे ते सगळं इथे अवेलेबल आहे. तुम्ही फक्त इथे येण्याची देरी असते. पण आपण येतो ते कशासाठी? आपण येतो ते तुकाराम महाराज यांचं दर्शन घेण्यासाठी. तर तुकाराम महाराजांचं दर्शन घेण्याआधी इथे श्रीमंत नवशा गणपती मंदिर महाद्वार चौकातला गणपती आहे आणि अगदी सुंदर असं दर्शन गणपतीचं धा झालं. आणि गणपतीची सजावट तुम्ही बघू शकताय, मस्त असं वारकरी स्वरूपात तयार केलेलं आहे. त्यानंतर आम्ही येऊन ठेपलो जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान याच्या मुख्य दरवाजावरती आणि मी माझ्या छोट्याशा वारकऱ्याला छान असे कमरेवरती हात ठेवून उभं केलं, पण तरीही माझ्या वारकऱ्याचं लक्ष त्याच्या खेळण्यांकडेच. तर आजचा व्लॉग थोडा इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. तर इथे तुम्ही बघू शकताय जगद्गुरू तुकाराम महाराज अगदी सुंदर स्वरूपात आहेत. त्यानंतर इथे असलेल्या कासवाचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या लाईनीसाठी लागलो. तर बऱ्याचदा चप्पल आपण बाहेर काढतो, पण तसं न करता इथे बाजूलाच असलेल्या चप्पल स्टँडवरती जर तुम्ही चपला काढल्या तर ते त्यांनाही आणि आपल्यालाही दोघांनाही सोयीस्कर होतं. आपण आपल्या दारापुढे चपला अशाच कशाही काढून ठेवतो का? नाही ना. त्याच पद्धतीने देवाच्या मंदिरात जर तुम्ही गेलात तर अगदी उत्तम होऊ शकतं. तर बघू शकताय तुम्ही प्रचंड अशी गर्दी आहे आणि भरपूर प्रमाणात भाविक इथे दर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तर तुम्ही लाईन रांगच्या लांब बघू शकताय. त्यानंतर इथे चालू असलेले अभंग तुम्ही ऐकू शकता. सगळे भाविक अभंग, ओव्या गुंग झालेले आहेत. आणि इथे असलेले सगळे कोळ, गावठी शाळकरी मुलं आहेत, आळंदी शाळेत शिकलेले गोड होते. बऱ्याच वेळा बायका देवाच्या घराला बाहेर स्पष्ट येत नाही, पण ऐकण्यासाठी खरंच खूप छान वाटत आहे. त्यानंतर शिवम बसलेला आहे. विठोबाचं दर्शन घेतलं. त्यानंतर आजचा आजची जी वारी होती किंवा काय होतं ते प्रथमच होतं. मला असं वाटतं की आमचा नाही वाटलं त्याला आत्ता लगेच, पण त्याला जवळच्या जवळ तरी आळंदी देहू या दोन गोष्टी तरी कराव्यात. कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की शेवटी काही गोष्टींमध्ये तो इतका छान गुंतला होता, ते बघून मला वाटलं की त्याला याच मार्गाने पुढे पाठवावं, याच गोष्टींमध्ये पुढे कंटिन्यू करावं की काय. बघू शकताय तुम्ही, प्रचंड प्रमाणात अशी गर्दी आहे आणि ह्या मावशी आत्तासुद्धा त्यांच्या अभंग आणि ओव्या म्हणण्यामध्ये लीन आहेत. खरं तर <clears throat> हा अनुभव खरंच खूप सुंदर असतो. ही इंद्रायणी नदी बघू शकताय तुम्ही. मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर असं केलेलं आहे आणि आता हे सगळं नवीन बांधकाम आहे. तुम्ही जर अजून बघितलेलं नसेल तर आवर्जून एकदा या, भेट द्या, खरंच खूप छान वाटतं. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त आहात, बिझी आहात, मन लागत नाही आहे, मन स्थिर होत नाही आहे किंवा वे डोक्यात वेगवेगळे विचित्र विचार येत आहेत, तर तुम्हाला एका स्पिरिच्युअल किंवा एखाद्या मंदिरात जाण्याची किंवा देवाचं नामस्मरण करण्याची खूप जास्त प्रमाणात गरज असते. तर बऱ्याचदा मी असंच करते की फिरायला जायचं आहे म्हणून प्रत्येक वेळेस मी देवाच्याच मंदिरात गेलेली तुम्हाला प्रत्येक वेळेस दिसत असेल आणि मी जातेसुद्धा, कारण मला आपण म्हणतो की वयस्कर लोकांना महिन्यातनं एकदा तरी सलाईनची गरज असते. त्याचप्रमाणे आपल्यालासुद्धा आपण कामात इतके बिझी असतो की त्यामध्ये आपल्याला आपल्यासाठी वेळ नाही मिळत, म्हणून आपल्याला एकदा देवाचं दर्शन तरी घेण्याची गरज असावी असं मला वाटतंय. तर इथे मी आपल्या विठ्ठल रुक्माईचा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथला मंदिराचा हा सगळा गाभारा आहे. तर बघू शकताय. बघू शकताय मंदिरातली सजावट अतिशय मंत्रमुग्ध करणारी होती, खरंच खूप छान होती. विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं आणि त्यास तिथून बाहेर पडताना ते दर्शन घेऊन खूप धन्य धन्य असं वाटत होतं. खरंच खूप छान वाटलं मला आजचं दर्शन घेऊन.
त्यानंतर तिथून आम्हाला प्रसाद म्हणून केळी मिळाली शिवममुळे खरं तर. त्यानंतर इथेच असलेल्या राम मंदिरात दर्शन घेतलं. तर आजचा व्हिडिओ इतकाच असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये देहूच्याच मंदिरातली अजून काही मी तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आवर्जून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी फक्त माझे संस्कार देण्याचं काम करते आहे, ते ग्रहण करायचे की नाही ते त्याचं काम आहे शिवमचं. त्यामुळे पुढे मी काय त्याला दिलेलं आहे, काय करून घेतलेलं आहे ते बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघावा लागेल. तर व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.